It's half the enthusiasm about the project itself. And, uh, you know, uh, when the director and I were talking about who should be playing uh, Mickey Mehta, he was very keen that it be Neil, and I was very happy. The reason I'm saying it, uh, you know, and I don't know if Neil also saw it, even though he's
आपण हे केलेलं आहे बंदिस्त शेळीपालन आणि या शेळीपालन शेडमध्ये आपल्याकडे आहेत बिटल तसेच उस्मानाबादी किंवा क्रॉस ब्रिडिंगच्या शेळ्या. तुम्हाला प्युअर बिटल पाहिजे असेल तर प्युअर बिटल मालमध्येही आपल्याकडे सर्व काही उपलब्ध आहे. आणि आपल्या हे शेडचं असं स्ट्रक्चर वगैरे आहे. शेळ्यांना सध्या सुका वगैरे चारा टाकलेला आहे, त्यामुळे सर्व शेळ्या खाण्यामध्ये एकदम गोंग झालेल्या आहेत. तर हे आहे बंदिस्त शेळीपालन आणि ह्याच्यामध्ये <clears throat> शेळ्यांची संख्या कमी जास्त होते. तर आपण इथे शेडमध्ये पूर्णपणेच म्हणजे बाहेरून बोकडे वगैरे विकत न आणता शेळ्यापासूनच इथे पिल्ले वगैरे तयार करून पूर्णपणे मोठे पिल्ले केले जातात. आणि <clears throat> डिरेक्टली वजन करून ठराविक भावानुसार शेतकऱ्या म्हणजे इतर जे कोणी विक्रीसाठी आलेलं आहे त्यांच्यासाठी दिले जातात. तर जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर आपला कमेंट करा आणि तुमच्याकडे कसं के जीने बोकड किंवा पाटरो किंवा शेळी मिळते तेही कमेंटमध्ये सांगा. आपण त्याच्यानुसार बघूयात, भाव वगैरे ठरवूयात आणि तुम्हाला कसं शेड वगैरे वाटलं तेही सांगा. अशा प्रकारे हा आहे व्ह्यू.
नमस्कार मित्रांनो, तर हे आपलं बंदिस्त शेळीपालन आणि शेळीपालन शेडमध्ये आपण बिटल, उस्मानाबादी तसेच गावरान असं क्रॉस ब्रीडिंग पण ठेवलेलं आहे. आणि हे जे काही शेड आहे पूर्णपणे बंदिस्त आहे. तर ह्या शेळ्यांचं सर्व वैरण चारा जे काय असेल ते शेतातून वैरण आणली जाते आणि त्यांना टायमिंगनुसार शेळ्यांना देण्यात येते. तर हे जे काही समोर बोकड बघताय ते आहे ब्रीडर आणि बाकीचे हे काय आहेत त्या शेळ्या आहेत. तर शेळ्यांचं वगैरे टायमिंग जे असतं वैरणीचं ते सकाळी सात आठला मका टाकली जाते, त्याच्यानंतर भुसा, दुपारी गवत, वैरण असे टाकले जाते. आणि तसेच आपण खालच्या साईडला अशा गावरान कोंबड्या वगैरे केलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहे दहा आणि शेळ्यांना आता वैरण टाकायची वेळ झालेली आहे. तर काही शेळ्यांना आपण जे काय वैरण टाकली ते गिनीगोल, मका, त्यासोबत सुबाबळ, शेवरे मिक्स करून टाकलेली आहे ही कुट्टी. आणि त्याचसोबत जर इकडे बघितलं तर शेळ्यांना असं पिण्यासाठी पाणी वगैरे ठेवलेलं आहे. तर ही जे काही आपण कुट्टी टाकतो ते कप्प्यानुसार आणि शेळ्यांच्या संख्येनुसार टाकावी. आता ह्या ज्या कप्प्यात एवढे जे आहेत बोकडे येते किंवा लहान पिल्लं तर ह्यांना दोन कॅरेट लागते. तसेच तिकडे ज्या काही शेळ्या वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी एका कप्प्याला चार चार कॅरेट लागतात आणि त्यांची संख्या जशी चेंज होईल तसं हे नियोजन चेंज होतं. म्हणून शेळ्यांना कुट्टी टाकायला सुरू आहे आणि ह्या शेळ्यांना आपण एक कॅरेट टाकलेलं आहे. तसेच इकडच्या शेळ्यांना टाकायचं आहे. तर पुढेही जर दिसले तर इकडेही दिसतील आपल्याला लहान पिल्लं करडं, तर ह्यांना दोन दोन कॅरेट टाकावे लागते, इकडच्यांनाही दोन कॅरेट टाकावे लागते. आणि ह्या ज्या शेळ्या आहेत त्यांनाही दोन दोन कॅरेट. आणि जी काही कुट्टी जर बघितला तर ही कुट्टी मिक्स आहे, तुम्हाला याच्यामध्ये सुबाबळ, शेवरी किंवा गिनीगोल असं दिसेल. आणि साईडलाच आपण असं पाणी वगैरे सोडलेलं आहे.